शिरूर महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी अर्ज सादर केला. या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार महेश लांडगे, आमदार दिलीप मोहिते, आमदार अतुल बेनके, आमदार चेतन तुपे, आमदार सुनील टिंगरे, माजी आमदार पोपटराव गावडे, माजी आमदार योगेश टिळेकर, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद, शिवसेनेचे उपनेते इरफान सय्यद, मनसेचे नेते राजेंद्र वागसकर, जिल्हा परिषदेच्या माजी गटनेत्या आशाताई बुचके, युवा नेत्या पूर्वा वळसे पाटील, माजी सभापती मंगलदास बांदल, मनसेचे शहर प्रमुख साईनाथ बाबर, अक्षय आढळराव पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. JUNNAR TIMES, Pune.